आणि आज कार्यक्रम मेहंदीचा आहे आणि mehandi काढली जाते हातावर प्राचीच्या. आपल्याकडे दोन तीन दिवस, तीन चार दिवस कार्यक्रम चालतात, हळद, mehandi वगैरे सगळं. हम्म, मेहंदीचा कार्यक्रम आज सजणार आहे. आज mehandi लागणार आहे आमच्या, हमारी दुल्हन को mehndi लगेगी.
लगाओगे टैटू?
आ, ते टॅटू सोडून एक पट्टा इथे काढायला सांग ना.
हाँ, ये सुनो ना.
इतना तो आपका ब्लाउज भी रहेगा ना.
मेरा ब्लाउज
नाही, आपल्याला.
Mehndi सजने वाले और हमारे पास आए हैं अपने mehndi कलाकार, वो जो हम लोग ने एक ब्लॉग में देखा है इनको. आज ये थोड़ा सा नया चेहरा है. <laughs>
हाँ, सब चलेगा.
नाव येणार ना ग त्याच्यामध्ये? नाव नाव सा- सांगितलंय.
क्या नाम है आपका?
नाव.
आकाश.
आकाश.
ते येणार ना सगळं?
बहुत ही हुनर है इन लोग के हाथ में.
हस्बैंड का नाम वेदांत, आईच्या आयब्रोच्या कैंची का कैंची
हम्म, बघा किती मिनिटात काढतात ते mehndi. त्यांचा जो हात चालतो ना तो सुपर्ब आहे. मी मागच्या वेळेला पाहिलेला आहे आणि आता पुन्हा इथे ते बसणार पटापट, जास्त वेळ नाही लागत आहे ना. त्यांची बोटच पाहू शकता इथे रंगलेली किती आहे. <laughs>
थोडा आगे आओ.
इथे पाहू शकता त्यांचा जो रेखीवपणा आहे, त्यांच्या ज्या कोनमधून जे आपल्याला म्हणजे जो हात चालतोय तो एकदम सुपर्ब आहे. आणि आपल्याला मुक्त हस्त चित्र काढायला बोललं तर भारी पडते. त्यांचा जो हात बसलाय त्यांचा फंडा मस्त हात चालतोय. आणि हा हत्ती म्हणजे आपण जे बोलतो ना दुल्हन की बारात आहे आणि mehndi जी आपली आहे ती लग्नाची आहे, ब्रायडल, त्याच्यामुळे त्यांचं तर लुक हा मेहंदीचा जे वेगळं स्वरूप असणार आहे. आणि त्यात ते मोर वगैरे काढला आहे, खूप सुपर पिकॉक आहे. मी प्राचीच्या चेहऱ्यावर बघा हावभाव बरे भारी पडले. हम्म, खुश आहे. Two days to go. <laughs> अशा प्रकारे कोन सजवून ठेवलेत. कितना कोन लगता है फिर भी mehndi लगाने में? सात कोन. सात कोन तरी जातील कमीत कमी. दोनों हात केले ना.
पैर केले. अच्छा, दोन्ही हात आणि पायासाठी सात कोणतरी यूज करतील कमीत कमी. सगळ्यात मुख्य त्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे कमी वेळामध्ये ते लोक पूर्ण हे दोन हात आणि पाय याची mehndi काढतात. नॉर्मल जर का पाहिलात तर आपण जर का काढायला गेलो एका हातावर तर दोन दोन तास जातात आपल्याला, एक एक दीड दीड तास. यांचा जो पंडा आहे हात बसला आणि ते नेहमीच आहे त्यांचं, ह्यालाच बोलतात कलाकारी, इसको बोलते आर्ट. आ गई है, अंकी आ गई है, सब आ गए है.
हॅलो, कोण काकडे?
अंकी काय नाचले काल फुलटू शलाका तर एकदम फुल भारी नाचले रे लोक, मनसोक्त नाच. बड़ी मेहमान आ गई है, मोटी मोटी बड़ी मेहमान आ गए. दुश्मन दुश्मन आ गया आखिर मेरा. हाँ ये वहाँ पे mehndi सज रही है हाथ पे. और यहाँ पे देखो एक आर्टिस्ट, हमारे घर के आर्टिस्ट है, चेहरा छुपा रही है क्योंकि
राईट साईड आपण मेकअप नाही केलाय.
मेकअप नहीं करा. अरे ये भी ऐसा भी है, बिना बिना मेकअप पे कैमरे के सामने नहीं आती है. वाह एक नंबर. ये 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 दिखा.
ते लावतात ना घालायला, इकडे लावतात आणि
हा दिवा लागला. अरे वा वा वा. आणि हा लामण दिवा लागलेला आहे आपला, एक नंबर. पुन्हा एकदा म्हणजे दोघी दोघी लागले. ही एक आर्टिस्ट आहे आपली. हा सगळ्या आर्टिस्ट आहेत.
एक दिवस
हा वा वा. हाय हो गया, हाँ कंप्लीट हो गया.
आता बाकी पाठची साईड आणि पाय बाकी आहेत.
पाय अजून बाकी है. ये क्या लगा रहा है? शक्कर का पानी.
निंबू शक्कर.
शक्कर है ये, शक्कर का पानी लगा दे ना, वो क्यों लगा दे? अच्छा रुका रहते हैं वहाँ पे. हाँ बराबर, जैसे शक्कर का पाक होता है वैसा, हाँ जम जाता है. अच्छा अरे हे काय कोण कोण लागले कामाला? हा हे सगळ्यांनाच mehndi येते काय? हा सगळ्यांना mehndi येते. अरे यार करवली करवली ए करवली काय mehndi नाही काढायची? करवली आहे ना तू? मग
कुठे गेला हा? कुठे गेला तू?
अरे मामी काय लग्नात तरी काढली का एवढी मोठी? पहिल्यांदा काढते मामी. लय भारी आहे, भारी आहे अंकिता. काम लागतं ना भारी आहे. वैताग केले राव. झालं काय? हा समीक्षा भारी, एक नंबर.
आणि अं, ते येल्लो कलर आपल्याकडे काय बोलला काय त्याचं ते
हे किचनचे किचनचे काय बोलतात इन्चार्ज आहे, हा मानकरी.
मानकरी.
आणि बाकी सगळ्या मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे, mehandi की रसम सुरू आहे. आणि सुंदर अशा लग्नाचं एक वातावरण तयार झालं आहे घरात आमच्या, छानसं असं फुल भारी एक नंबर ना भाई. सॉन्ग लागले इथे, भाऊजी आणि कलू तर फुल एकदम. इथे लग्नात नाही पण इथे तीन चार दिवस मेहनत घेत आहेत. एक मिनिट, हिला मध्ये द्या, मध्ये बसले आहे. अरे जागा mehndi काढायला गेलाय का काढणार आहेस?
जागा केली आहे बसायला. काही चालेल मला, पण आधी काढायला पाहिजे बाबा, नंतर नाही, नंतर मग ना थांबत राहावं लागेल.
है ना? नवरी नवरीचं कधी होणार? नवरी बाकी आहे अजून, कंटाळले नवरी कंटाळली. पण mehndi ते दोन लाडू काय बांधले, कमरेला हात लावून उभी आहे.
पहिली mehndi झाली.
अरे काय रे बाबा, हे हे बघ इथे कोणाचं काय कोणाचं काय, हे बघ हे बघ गॉसिप चालू आहे वाटतं. करवलीची मे ए करवली mehndi दाखव, हे करवली mehndi दाखव इकडे.
अरे अशी दाखव एक अशी ताट कशी जाते अशी दाखवता.
अशी mehndi असते काय? अरे बापरे, एक नंबर, एक नंबर mehndi, एक नंबर रे.
अशी ना इकडे अशी
दाखव दाखव
इकडे फोटो काढूया.
लागेल इकडे अशी आहे.
इकडे इकडे mehndi दाखव. असे काय हात वर राहू.
अशी हा चिटकू नका.
हा ही mehndi असते. वाव सुपर. करवली आमची, आणि करवलीने mehndi काढली.
स्कूलमध्ये काय करणार होता? स्कूलमध्ये हँडग्लोव्ह हँडग्लोव्ह हँडग्लोव्ह
फर्स्ट टाइम mehndi काढली वाटते ना? हो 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 बोले का शादी था, शादी मेरे दीदी का शादी था, मैं इसके लिए निकाला है.
काय
अत्तू का शादी था मेरे. एक नंबर. मोर काढलेत काय? हा तुझी दाखव बाय, मेहंदीचे हात सगळे एक नंबर,
इकडे पण काढायची ना, इकडे पण काढायची ना इकडे काढायची ना, इकडे अशी इथपर्यंत
एक नंबर. सही सही सही, मस्त आहे. तुझे पण मोर बी आहेत वाटतं.
हा, काय काय काढलंय चुकली
सुकली वाटतं तुझी.
अरे सही है, सुकले सुकले.
म्हणून तर मी काढली आता हळूहळू.
वो तो भाऊजी का प्रेम ज़्यादा है ना, भाऊजी का प्रेम ज़्यादा है, वो कलर भी आएगा.
वो मोबाईल पे ज्यादा है,
वो मोबाइल पे ज़्यादा हो गया, वो रंग आएगा क्या मालूम नहीं mehndi को. वो अभी मोबाइल में प्यार ज़्यादा आ रहा है.
वो मोबाईल पे ज्यादा है.
चप्पल घाल.
भाऊजींचं नाव आहे काय? आहे नाव भाऊजी दाखवा, चॅलेंज आहे.
हा, आहे ना.
आता नाही बोलली आणि आता आहे.
नाही हाय.
हाय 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 हाय.
पहिली नाही बोलली, तिला वाटलं मला ऐकायला येत नाही.
नाही मिळालं काय? ए ह्याला नाही मिळालं तर?
नाही मिळालं तर सगळं सोडून यायचं.
नाही मिळालं तर बघा. हा नाव हो, फुल चा फुल कॉन्फिडन्स नाही बोलताय ना, नाव नाही आहे, नाव नाही आहे बोलत, फुल कॉन्फिडन्स आहे.
नावच टाकलं नाही तर.
<laughs> लय शहाणी आहे, नाव नाही आहे. गेले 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 गेले, काहीतरी बोलतायत.
कशात?
विजय म्हणून विजय म्हणून व्ही टाकलेस ना?
हा हा वी.
काय टाकलंयस? हा, मग विजय, तिने माझं नाव टाकलं विजय.
टाकलंय ना, मग ते शोधा बोलतोय.
हा मग हा मग ते माझं नाव विजय टाकलं तिने.
हा मग विजय का टाकलं?
मग ते सो- असं कसं सांगणार?
विजय टाकलंय बोल. अरे काय येडे बनवला. अगं ते येडे बनवतात तुला. ते काय झालं तिकडे माहिती आहे, त्यांनी सांगितलं चॅलेंज केले आम्ही, ह्याच्यात नाव शोधा अशोक कुठे आहे तर ते ते अरे पण ते मुद्दाम तुला विचारलं नाव टाकलंय, तू बोलली असतीस ना नाही अशोक टाकलंय,
मग वी कशाला सांग? पण मी वी नाही बोलली, मी हिच्याशी बोलत होती म्हणून मला विसरली.
मग काय बोलली? नाही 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 झाला म्हणजे त्यांना सिद्ध झालं की नाव नाही टाकलंयस तू.
अरे
व्हिडिओ शूटिंग आहे त्याच्यात विजय बोलले.
त्याच्यात भरपूर सारे मी आता टाकू शकते, जवळजवळ शंभर काढलेत ना.
ए
नाव आहे त्याच्यात, लेटर आहे.
ते नाव आहे ते काय हिरोईनचे सगळ्यांचे नाव आहे.
ए हो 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 नाही नाही हे वेडे बनवत आहेत. ऐका ऐका, हे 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 वेडे बनवत आहेत.
अरे तू मला पहिलाच बोलली की पहिला नाव शो- हे करून ठेव, लपवून ठेव.
काय मध्ये ए आहे ना, कुठे आहे कुठे आहे आता? आता हे हा ही ही पार्टी ही पार्टी मिळालेली आहे.
हा, आणि जर नाही शोधलं नाही शोधलं तर किती रुपये फाईन? पंधराशे.
आईला भाऊजी भाऊजी पंधराशे रुपये लागले, mehndi भारी पडेल तुम्हाला.
पंधराशे
आधी व्ही बघतो कुठे आहे
मी कशाला काय?
हा
<laughs> व्ही शोधतो आधी.
हे हे भारी हा, दिमाग नाही एकदम काम करतो ना भाऊजी, भारी. चल नाव नाही आहे, चल काय पण येडे बनवतात. ये चोरी छुपे देखो, पंद्रह सौ रुपये का लालच है इन लोग के मन में. अभी नाम निकला है अशोक.
हो काका, हे बघा, हे नाव हे नाव तुम्ही ओळखलंच नाही, एवढे इकडे काढलेलं.
ओ ए येडा मत त्यांच्या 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 समोर काढला.
हा मग ते बघितलं मी दाखवलं याला, दाखवलं मगाशीच काढलं ते.
ए ए येडागिरी है ये. <laughs> पक्का पक्का कपिल कपिल जी का नंबर मेरे डिस्क्रिप्शन में है. अच्छा mehndi निकालते हैं, सुपर. इनके साथ ये आप इनके सहयोगी है, आप इन्हें बुलाइए, ऑर्डर कीजिए, एक नंबर mehndi है. मैंने अभी आप जस्ट दिखाया आपको मेरे बेटी का हाथ, सुपर है. Thank you. एकच कल्ला करून राहिले, गल्ला करून राहिलेत नुसते. ही बारकी mehndi नाही काढत बघा, काय माहीत नाही. हो आणि त्याच्या हातची mehndi बघा, मला वाटतं सुकली पण लगेच. आणि आता मामाचं प्रेम एवढं उफाळून येणार आहे, जशी लाल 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 होणार आहे. एक नंबर. तेरा हात किधर है?
मी काढ काढने का काम कर रही हूँ.
हाँ वो काटने का काम करती है वो.
mehndi निकालने का काम कर रही
का, काटना ना, वो बावड़ी में से पानी निकलता है, वो काटना है. <laughs> अरे आता शिवा शिवानी की बारी आ गई है. हा भूमी चालेल रे, मला वाटलं ती mehndi काढले काय, <laughs> फोटो काढलाय. हा, शिवानी थक गई ना कल बहुत नाच है. ओ हा हा, ही किती पैसे घेणार आहे ही समीक्षा?
सकाळी उठलो.
आम्ही शाळेत आम्ही चार वाजता झोपलो, साडेतीन चार.
अरे हे बघा, काही दिवसांनी स्वतःच्या हातावर mehndi काढायची आहे आणि आता सध्या ती दुसऱ्यांच्या काढते.
तरी पण हाऊस बघा ना.
हाऊस काय भारी, एक नंबर ना भाई. सगळ्या मेहमान आहेत चार चार दिवसाच्या सध्या.
फुल. आणि आता छान म्हणजे सगळ्यांच्या हातात कला आहे. आणि आमची ब्रायडल म्हणजे आमची नवरी, नवरी नटली आणि बाई सुपारी का फुसल तिकडं नाचतंय. <laughs> हे बघा, पायर की mehndi, पैरों में mehndi, हाथों में mehndi, हाथों में mehndi. काय गाणं येत नाही मला, पण ठीक आहे.
सखिया
अरे
हाथों में खिलने अरे सर काका असं
अरे ऐसा कैसा, अरे ए, अरे कॅमेरा गया, शर्मा गई, शर्मा गई है. तू बोल, गाणं बोल.
mehndi है रचने वाली. माझा आवाज गेलाय. नको, आमच्या ब्राईडचा आवाज असा नाही हा. वाली, कोई सखिया अब सखिया जो आने वाली.
हम्म?
काका, हिला तुरंत आज हिचं लग्न करवा.
आणि प्राचीच्या हातावर mehndi सजली आहे. आज mehndi मस्त रचलेली आहे. आणि इथे जी mehndi काढण्याची जी यांची पद्धत आहे इथे बघा, इकडचा गेलं वाटतं ना थोडं.
हा, डोली केली आहे, डोली.
आणि इथे ही डोली आहे ना, आणि डोली चल रही आहे, मोर आहे.
अ, मोर आहे.
आणि हा इथे नवरा बायकोचा फोटो आहे. I think Rajasthani type थोडीशी आहे mehndi, म्हणून हा ओमकार थोडासा राजस्थानी वाटतोय. ही प्राची आहे आणि प्राची ठीक वाटते, पण ओमकार काहीतरी अरे भाऊ बहीण वाटते.
मला भाऊ बहीण वाटतायत.
आणि हे बघा, हा ओमकार जरा काहीतरी विचित्र वाटतो. <laughs> राजस्थानी ओमकार बघा, ओमकार.
नाही, राजस्थानी आहे.
आणि ओमकार इथे नाव काढलेलं आहे इथे.
नाव त्याला शोधायचंय, नाव ह्याच्यात आहे तर तो शोधेल.
हा ह्याच्यात
तुम्हाला व्लॉग मध्ये कळेल जर त्यांनी शोधलं तर.
हा नेक्स्ट टाइम जो wedding ब्लॉग येणार आहे त्याच्यात तुम्हाला तो त्याच्यात नाव शोधताना पाहिजे. आणि नाव शोध का त्यांनी शोधलं, हे एक चॅलेंज आहे.
पाच मिनिटात नाही जमणार.
आणि इथे जी डिझाईन त्या लोकांनी काढलं आहे, फुल डिझाईन बघा कपिल भाईने जी काढलं आहे. हा इथे सूर्या टाईप असं उगवलेलं दाखवलं आहे. त्यानंतर इथे पानं आहेत, त्यानंतर इथे ब्रायडल नवरी दाखवलं आहे. आणि हा तिचा घुंगट बघा जो बारीक बारीक याच्यात काढला आहे. त्यानंतर पुढे गेलात जर का तर पुन्हा एकदा फ्लॉवर्स ही तबला आहे आपला दिसतोय बघा, दोन तबला आहे. म्हणजे लग्नाचे जे आपण सनई चौघडा बोलतो त्याप्रमाणे इथे त्यांनी हा इथे सनई म्हणजे ते वाजवत होती, सनई चौघडा बोलतो ते आहे. त्यानंतर इथे मोर आहे पिकॉक. त्यानंतर ही डोली आहे बघा, डोली दाखवली आहे लग्नाची डोली दाखवली आहे, डोली घेऊन जाताना दाखवलं आहे. आणि इथे पुढे कालात जर काही हे फ्लॉवर्स आणि हे बघा इथे आपला कलश जो असतो शुभ मंगल, आपला जो कलश म्हणजे कलशावर नारळ जो कलश आहे त्यात त्याने स्वस्तिक दाखवलेला आहे. आणि त्याच्या पुढे हा नवऱ्या मुलाचा रूप दाखवलं आहे वेगळंसं. आणि पुन्हा इथे डिझाईन्स अशा प्रकारे सुंदर अशी कपिलभाईने mehndi काढली आहे. अवश्य ऑर्डर द्या. आज आमच्या माझ्या मुलीची mehndi, फुल माहोल एकदम सॉलिड आहे, एक नंबर. अं, बघा इथे जो तो mehndi काढतोय आपापल्या हाताची, थोडंसं त्यांचं नुकसान झालं, या पोरींनी काढलं जास्तीत जास्त. हां हम्म, आम्ही ते बघितले काढले. शिवानी आले, अंकिता आले, समीक्षा आले, भूमी आहे, हर्षद आहे. फुल मेहंदीचा कार्यक्रम सु सुपर्ब चाललाय आमचा. काय mehndi काढली काय? एक तरी काढली काय? हां, नाव बिव काढलं की नाही बाळूचा? हां, चॅलेंज लावा सगळ्यांशी, पंधराशे रुपये चॅलेंज. हे हे अंकिता तू काढली, लय भारी स्पीड आहे तुला.